गडचिरोली छत्तीसगड सीमेलगत असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील फुलणार इथं पोलिसांनी माओवाद्यांच्या गडात पोलीस स्टेशन सुरू केलंय. या भागामध्ये गेल्या वर्षभरात 3 वेळा पोलिसांची माओवाद्यांशी चकमक झाली. घनदाट जंगलामध्ये पोलिसांनी एका दिवसामध्ये हे पोलीस स्टेशन सुरू केलं आहे. त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघू शकतोय. थेट फुलनारच्या पोलीस स्टेशनमधून याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
गडचिरोली जिल्ह्यात माओवाद संपवण्याच्या दृष्टीनं गडचिरोली पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातलाच एक भाग म्हणजे हे फुलनारचं पोलीस मदत केंद्र आउटपोस्ट या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. संपूर्ण आपण बघू शकता हा भाग जो आहे एका दिवसात हे पोलीस स्टेशन पूर्णपणे उघडण्यात आलेलं आहे आणि गडचिरोलीपासून 200 किलोमीटर अंतरावर आहे आणि या सगळ्या ठिकाणी एका दिवसात सगळं साहित्य आणण्यात आलं होतं. आपण बघू शकता ही सुरजा आपली ही मॅकवाल आहे. ही मॅकवाल जी आहे इस्रायलचं तंत्रज्ञान आहे ते आणि हे पोलीस ठाण्याच्या सुरक्षेसाठी उभारण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अबुझमाड हा जो परिसर आहे हा या भागाला लागून आहे आणि या भागात गेल्या वर्षी चकमकीत आपला एक जवान शहीद झाला होता आणि महत्त्वाचं म्हणजे अबुझमाड माओवाद्यांचा गड मानला जातो. अशा भागात हे पोलीस ठाणं उभं राहिलेलं आहे. आपल्यासोबत गडचिरोलीचे SP Nilotpal sir आहेत. सर, काय सांगाल, हे किती महत्त्वाचं आहे हे पोलीस स्टेशन आता या भागात तुम्ही आज हे उघडलेलं पोलीस स्टेशन?
खूप महत्त्वाचे आहे. आमचे या वर्षाचे हे तिसरा आउटपोस्ट आहे. मागच्या एक वर्षामध्ये 4 आउटपोस्ट अतिसंवेदनशील ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे. आता आमचे हे पहिला आउटपोस्ट आहे ते थेट अबुजमाडमध्ये आम्ही उघडले आहे आणि या एरियामध्ये नक्षलचे खूप मोठा वरवर होता. ते लिबरेटेड झोनसारखे ते ऑपरेट होत होता. खूप प्रचंड प्रमाणात मुवमेंट होता. मागचे यावर्षी फक्त 10 महिन्यामध्ये 3 मोठे चकमक इथे झालेले आहे. आमचे एक जवान सुद्धा त्यांना वीरमरण प्राप्त झाले होते याच एरियामध्ये. 2016मध्ये याच ठिकाणी याच गावामध्ये C6चे एक जवानला किडनॅप करून त्यांना जीवे ठार मारले होते माओवाद्यांनी. तर त्यांचे बालक किल्ल्यामध्ये येऊन आम्ही हे आउटपोस्ट उघडलेलं आहे आणि या सर्व जे विकासाचे काम होते, रोड, मोबाईल टावर्स, ब्रिजेस सर्व रखडले होते माओवाद्यांच्या भीतीमुळे. आणि सध्या काल जे आम्ही आणलं आहे 10 किलोमीटरचे रोड म्हणून इथे आम्ही पोहोचलो आहे, कच्चा रोड बनवून, आणि मोबाईल टावरचे सध्या आणि रोडचे काम पण सध्या सुरू होणार.
Mahesh Tiwari, news18 Lokmat, Phulnar, Gadchiroli.